राज्यातील महिलांना आता मुख्यमंत्री यांची निवड झाल्याबरोबरच आता मुख्यमंत्र्यांनी दिले आहे आदेश. आता प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये येणार आहे एकवीसशे रुपयाचा हप्ता. तो हप्ता आता तारीख देखील निश्चित करण्यात आली आहे. त्या आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पूर्वीचे होते, तर त्यांनी जे काही विधान केलं काल पत्रकार परिषदेमध्ये की भाजप श्रेष्ठी जो निर्णय घेणार तोच आमचा मुख्यमंत्री राहणार, त्यामुळे आता भाजपचे मुख्यमंत्री होणे हे आता स्पष्ट झाले. आता मुख्यमंत्र्याची धुरा हे भाजप सरकारकडे असणार, भाजप सरकारकडे असल्यामुळे आता जे काय पुढील हप्ता एकवीसशे रुपये येणार आहे तो हप्ता आता येणाऱ्या कोणत्या तारखेला जाहीर केलेली आहे, आता तारीख देखील आणि वेळ देखील आपल्याला संपूर्ण स्पष्ट या व्हिडिओमध्ये माहीत होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या चॅनलवर जर प्रत्येक महिला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला व्हिडिओ न सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये आता मुख्यमंत्री यांची निवड झाल्याबरोबरच आता त्यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले की महिलांना आता पूर्वी मिळत होते पंधराशे रुपये, आता पंधराशे म्हणजे एक हजार पाचशे रुपयाच्या नंतर जो काय हप्ता सहाशे रुपयानं वाढ केला आहे त्या वाढीव हप्त्यामध्ये एकवीसशे रुपये एकूण आता पात्र महिला पात्र महिला किती आहे तर महाराष्ट्रातील चौतीस चौतीस जिल्ह्यामधील एकूण दोन कोटी चाळीस लाख महिला ह्या पात्र आहे. तर त्या पात्र महिलांसाठी आता एकूण हप्ता आता छेचाळीसशे कोटी म्हणतो छेचाळीस कोटी रुपयाची तरतूद ही महिलांसाठी आता लागणार आहे. ती तरतूद देखील आता मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी होताच आता त्यांना शपथविधी झाल्याबरोबर पहिला निर्णय जो काही घेतला जाईल तो पहिला निर्णय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही महिलांना आता एकवीसशे रुपयाचा डिसेंबरचा सहावा हप्ता जो खात्यामध्ये त्यांच्या वर्ग करण्यात येणार आहे त्या हप्त्याची तारीख आणि वेळ हे निश्चितपणे आता उद्घाटनामध्ये नमूद करणार आहे.